Shri Swami Samarth मित्रांनो, मी स्वाती. तर आपण आलोय कुठे? विद्यानगरी विद्यानगर वरसोली alibaug येथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये. तर या आपण आतमध्ये जाऊया, मठाचा परिसर बघूया आणि स्वामींचं दर्शन घेऊया. या तुम्ही सुद्धा दर्शन घ्या स्वामींचं. सर्वप्रथम आपण आतमध्ये जाण्याआधी इथे सूचना आहेत आप काही, त्या तुम्ही बघू शकता की काळे कपडे परिधान करून येऊ नका आणि हाफ पॅन्ट किंवा जे वन पीस वगैरे आहेत फिमेलसाठी ते त्यांनी परिधान करू नका. या आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये आल्या आल्या स्वामींच्या दरबारात जाण्याआधी आपण स्वच्छ हातपाय धुवून घेऊया. चला या पुढे जाऊया. इथे तुम्ही होम वगैरे पण करू शकता आणि इथे त्यांनी लिहिलेलं आहे मठामध्ये दीक्षाविधी कार्यक्रम असून ज्या भाविकांना दीक्षा घ्यायची असेल त्यांनी आपले नाव मठामध्ये द्यावे आणि ते तुमची विधी वगैरे सगळं होऊ शकतं. इथे पिण्याच्या पाण्याची पण सोय आहे आणि लेडीज वॉशरूम, जेंट्स वॉशरूम ह्याची पण सोय आहे. आपण या आतमध्ये जाऊया मठामध्ये. मठाच्या परिसरामध्येच आपण जेव्हा येतो तेव्हा नेहमी तेव्हा नेहमी तुळशीचं दर्शन होतं आणि खूप छान प्रकारे त्यांनी तुळस कुंड ठेवलं आहे आणि नंदी महाराज आहेत, स्वामींच्या पाय पायांचं दर्शन आहे इथे. खूप छान प्रकारे भारी वाटतंय. इथे प्रसादासाठी सुद्धा बघा ना किती साहित्य वगैरे ठेवलं आहे त्यांनी. या आपण आतमध्ये येऊया आणि स्वामींची प्रतिमा बघूया. Shri swami samarth. हा मठाचा पर हा मठाचा परिसर आहे. खूप छान प्रकारे ते खूप मोठी स्वामींची प्रतिमा लावलेली आहे त्यांनी. आणि आतमध्ये स्वामींचा खूप मोठा दरबार असा सजवलेला आहे. तर स्वामींच्या दरबारामध्ये येऊन मला खूप प्रसन्न वाटलं. हे बघा, अशा प्रकारे इकडे आपले स्वामी विराजमान झालेत. स्वामींच्या इथे पादुका आहेत, तुम्ही पादुकांचं दर्शन घेऊ शकता स्वामींचं. Shri swami samarth. इथे गजानन महाराजांची प्रतिमा आहे. वरती लिहिले खूप छान संदेश आहे स्वामींनी दिलेला, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी नेहमी आपल्या पाठीशी आहेत. स्वामींचं आसन आहे इथे. हे कल्याणचे कल्याणच्या मठातले जे गुरुजी आहेत त्यांचा इथे फोटो आहे. मोद मोटक महाराज हे त्यांचे गुरुजी मोटक महाराज. ह्या महा ह्या गुरुजींचे हे गुरुजी. देवीचा असा खूप छान असा फोटो आहे, प्रतिमा लावलेली आहे त्यांनी. गण गण गणांत बोते श्री गजानन महाराज शेगाव. गण गण गणांत बोते श्री गजानन महाराज शेगाव. Shri swami samarth. आपण स्वामींची पालखीसुद्धा दाखवणार आहोत. इथे स्वामींच्या पालखीचं पण दर्शन झालं आहे मला, बघू शकता.
स्वामींच्या पालखीचं सुद्धा इथे दर्शन झालं आहे. खूप छान अशी छोटीशी मूर्ती स्वामींची तिथे विराजमान केली आहे त्यांनी. भारी वाटतं म्हणजे ह्या स्वामींचा हा जो दरबार भरलेला आहे, खूप भारी वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा. या आपण एकदा स्वामींचं दर्शन घेऊ आणि मग जपमाळ करून घेऊ. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. तर मठामध्ये तुम्ही ह्या मठामध्ये येताना आपापली जपमाळ सोबत घेऊन या. इथे अशी जपमाळ नाही आहे, तुम्ही स्वतः तुम्ही जपमाळ सोबत घेऊन इथे माळ करू शकता. आता माझ्याकडे तर जपमाळ नाही आहे, तरी पण आपण श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करूया थोडं. या. Shri Swami Swami Samarth, Shri Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. तिथे मठामध्ये गुरुजी आहेत आपल्या, आपण त्यांच्यासोबत थोडंसं संवाद साधूया. गुरुजी, तुमचं नाव काय?
देवेश बाबुराव सावंत.
अच्छा, तुम्ही इथेच असता
हो, मी इथेच असतो. मी सिंधुदुर्ग, मूळचा सिंधुदुर्गचा आहे. तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, बांदा म्हणून आहे सिंधुदुर्गामध्ये.
आणि इथे म्हणजे कधीपासून आलात तुम्ही इथे?
मी दोन हजार सोळामध्ये सिंधुदुर्गामध्ये श्री नवनीतानंद महाराज यांच्याकडून दीक्षा घेतली. ते समोर तुम्ही बघू शकता की तिथे फोटो आहेत.
हां, मी बघितलं त्यांना, ओळख ओळखते मी त्यांना.
हां हां, त्यांच्याकडून आम्ही दीक्षा घेतली आणि त्यानुसार मग महाराजांनी प्रत्येक मठ महाराज म्हणून प्रत्येकाला तयार केलं, त्यांना दीक्षा दिली. महाराजी दीक्षा दिली जाते आणि प्र जिथे मठ स्थापन केले तिथे त्या महाराजांना तिथे पाठवलं जातं.
पाठवलं म्हणजे तुम्हाला इथे तुम्हाला इथे पाठवलं.
हां मग हां मला ही स्वामींची सेवा त्यांनी दिली.
अच्छा, म्हणजे स्वतः स्वामींच्या सेवेमध्ये ते तल्लीन झालेले आहेत आणि त्यांनी त्यांची सेवा सेवेचा प्रवास त्यांनी तिथून सुरू केलेला आहे.
हां, सुरुवातीला महाराजांनी नवनीतानंद महाराज, त्यांचं अरुण मोडक ना असं नाव आहे. स्वामींकडून त्यांना नवनीतानंद हे नाव मिळालं आहे.
अच्छा, स्वामींकडून मिळालं आहे त्यांना.
स्वामींकडून त्यांना आदेश झाला आहे आणि त्यानुसार ते नाव त्यांनी धारण केलं आहे. आणि इतर जे पंधरा मठ आहेत त्या ठिकाणचे महाराज आहेत तिथे प्रत्येकाला त्यांनी स्वामींच्या आदेशानुसार प्रत्येकाला नाव दिलेलं आहे.
ओके. आणि हा मठ कधी चालू होतो, कधी बंद होतो, मठाची आरती कधी असते?
सकाळची सहा वाजता काकड आरती असते. त्याच्यानंतर पूजा होऊन सगळं पूजापाठ वगैरे चालू होतो. एक दहा साडेनऊला आपली एक महाआरती होते. त्याच्यानंतर अकरा वाजता महानैवेद्य देवाला दाखवला जातो आणि नंतर हे दुपारी दोन ते चारमध्ये फक्त मठ आपण विश्रांती, स्वामींच्या विश्रांतीसाठी मठ बंद करतो. ते पुन्हा चार वाजता उ खुला केला जातो.
आणि संध्याकाळी
संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मठ चालू असतो.
तर मठाचा टायमिंग तुम्ही बघितलेला आहे. तुम्हाला कधीही इथे यायचं असेल मठाच्यामध्ये तर तुम्ही फक्त सकाळ दुपारी एक ते चारच्या मध्ये येऊ नका, त्याच्यानंतर मठ तुम्हाला दर्शनासाठी खा म्हणजे चालू भेटेल. तर स्वामींची सेवा तुम्ही किती वर्ष झाले करताय?
मी ह्या सेवेमध्ये, स्वामींच्या सेवेमध्ये दोन हजार सोळापासून आहे. आणि महाराजांचं जे कार्य आहे, महाराजांचं जे कार्य म्हणजे देव, देश, धर्म आणि संस्कृती याला अनुसरून जे कार्य आहे आणि ते कार्य आम्ही पुढे नेतो आहे.
आणि खूप छान असं म्हणजे ते हे जे कार्य आहे ते पुढे नेतात. ते आजकालची पिढी हे म्हणजे नाही नेत, तर स्वामी खरंच त्या ह्याच्यामधून देवाच्या धर्मामधून ते पुढे काही ह्यांना हे म्हणजे संदेश देतात. ते खूप छान संदेश आहे हा आणि खूप भारी वाटलं गुरुजी आम्हाला तुम्हाला भेटून. आणि मठ पण खूप छान आहे, अगदी छान प्रतीने तुम्ही मठाचं एकदम छान ठेवलं आहे मठ, खरंच खूप भारी वाटतंय. आणि स्वामीबद्दल काय बोलशाल तुम्ही?
स्वामी स्वामींमध्ये खूप सेवा म्हणजे खूप भा भारी वाटतं म्हणजे सेवा करून आणि काहीच प्रॉब्लेम नाही, शांत मन असतं आणि भाविकांनी पण याचा दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन. आणि त्याचबरोबर इथे प्रमुख कार्यक्रम होत असतात, त्याच गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामी प्रकट दिन असे आणि अष्टमीचा कार्यक्रम होत असतो इथे. तसे भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच आता महाराजांच्या सोबत जे यायचे त्यांचा त्यांचं नाव सचिन चांदे आहे, त्यांना परमानंद महाराज म्हणून ओळखलं जातं. तर ते महिन्यातनं एकदा येतात. जर स लोकांच्या जे काय समस्या वगैरे असतात त्यांचं निराकरण करण्यासाठी ते का म्हणजे पूजा टाईप असा कार्यक्रम असतो ते देतात. सात सात दिवसाचा कार्यक्रम केल्यावर त्यांना त्याचा स्वामींच्या विभूतीचा त्यांना लाभ होतो. असं.
तर तुम्ही ऐकलत, इथे गुरुजी पण येतात, तर तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की या मठामध्ये येऊन दर्शन घ्या. तर खरंच तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. ॲड्रेस मी कॅप्शनमध्ये देते. स्वामी खरंच खूप भारी वाटलं गुरुजी आम्हाला तुमच्यासोबत भेटून. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. स्वामी.
तर स्वामींचं दर्शन घेऊन मला खूप भारी वाटतं आहे. तुम्हाला कसं वाटतं स्वामींचा दर्शन घेऊन मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी ह्याचा ॲड्रे ह्या मठाचा ॲड्रेस मी नक्की खाली दिलेला आहे, नक्की तुम्ही या आणि स्वामींचं दर्शन घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच मठाचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर मला सपोर्ट करा. Thank you. Shri Swami Samarth.